चिंगपॉंग जापानीज तोंडाच्या, तुझ्या गांडीत दम असल तर भेट म्हणाव. अमोल मिटकरीच्या गांडीमागे फिरणाऱ्या आता प्रसिद्धीसाठी आमच्या नेत्याचं नाव घेतोय. अजित पवारने तुकडा टाकला नाही त्यावर बोल. अजित पवारच्या हस्तका आता स्वाभिमानाच्या गप्पा मारतोय.
जय भीम सर्वांना. मित्रांनो, सोशल मीडियावरती आत्ताच मी एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये स्वयंघोषित आंबेडकरी चळवळीतला एक कार्यकर्ता स्वतःला समजणारे लोक, जे लोक समाजाप्रती इमानदारीने काम करतात किंवा समाजाशी इमान राखून समाजाचं काम करतात, त्या सर्व काम करणाऱ्या बांधवांना व त्यांच्या सात पिढीला मी वंदन करतो. परंतु स्वतःला संघर्ष नायक समजून व स्वतःला एक योद्ध्याची, संघर्ष योद्ध्याची स्वतःच उपमा देऊन जे समाजाच्या नावावर दलाली करत संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतात आणि तेच वरतोंड करून आम्हाला दरडावणीच्या भाषा करतात, त्यावेळी त्यांच्या बुद्धीची कीव वाटते मला. मी एक एक दोनच उदाहरणं सांगतो. अक्षय बनसोडेचं ज्यावेळेस ह्या लोकांनी हत्याकांड घडवून आणलं, त्याविरोधात संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला होता आणि संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठल्यानंतर या नांदेड शहरामधला एक जातीवादी माणूस त्या अक्षय बोंढारकरच्या हत्येच्या समर्थनार्थ उतरलेला आणि त्या अक्षय बोंढारकरच्या हत्येच्या समर्थनार्थ जो माणूस या मैदानात उतरला होता, त्याच्यासोबत हा स्वतःला संघर्ष नायक, संघर्ष योद्धा म्हणणारा माणूस त्याच्यासोबत शेपूट खालीमान घालून जी जी करून फिरत होता आणि फिरताना दिसला. काल परवा जरांगे साहेबांनी ज्यावेळेस त्यांच्या समाजासाठी आंदोलन केलं, त्याबद्दल आमच्या भीमराज सेना या पक्षाचे सेनाप्रमुख राजूभाई थाटे यांनी त्यांची जी भूमिका मांडली तर ती भूमिका संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या लोकांना, आंबेडकर प्रेमी लोकांना ती पटली आणि लोकांनी राजूभाऊ थाटे यांना रातोरात स्वीकारलं आणि ही प्रसिद्धी त्यांची रातोरात वाढत चाललेली बघून इथले जे काही स्वतःच्या नावावर संघर्ष योद्धा हे नाव लावून हे जे काही दुकानदारी चालवत होतं ना, त्यांना खडबडून जाग आली आणि त्यांचं दुकान बंद पडणार आहे यांची त्यांना भयानक त्यांच्या मनात भीती शिरली आणि त्यांना भीती वाटली. आणि मग ज्या अक्षय भालेरावच्या प्रकरणावर राजूभाई थाटे यांनी मुंबईवरून येऊन अक्षय भालेरावच्या कुटुंबांना पन्नास हजार रुपयाची मदत केली व्यक्तिशः, त्यांना अक्षय भालेरावच्या हत्येच्या समर्थनार्थ असणारी लोक जे स्वतःला संघर्ष योद्धा म्हणून फिरतात ते लोक आम्हाला आंबेडकरी चळवळीबद्दल सांगतायत आणि त्यांच्या नेत्याबद्दल सांगतायत. आणि दुसरा एक आरोप करतात ते की तुम्ही ह्याच्या म्हणजे शरदरावच्या सोबत, अजित पवारच्या सोबत बसले, शरदरावच्या सोबत बसले आणि तुम्ही काय भारे बांधायला गेले होते त्यांच्यासोबत? शरद पवार सोबत त्यांचा जे नेता आहे स्वयंघोषित, तो काय भारे बांधत होता का तिथे जाऊन, की काय ताटं बिटं घासत होता, जोडे उचलायला गेला होता? अरे हर जागी लाचारी करणारे तुम्ही साले, तुम्ही बोलता कोणाला, अवकात काय? अरे काल परवा जरांगे साहेबांनी जो आंदोलन केलं त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब ज्या लोकांनी तुम्हाला शिक्षण, सुरक्षा, संविधान, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान ह्या गोष्टी मिळवून दिल्या त्याच्या नावाखाली तुम्ही हे आंदोलन मोर्चा करत असता आणि त्या महामानवाचा फोटो का नाही तुमच्या स्टेजवरती? ह्या हे ज्यावेळी आमचा बांधव इथं प्रश्न विचारतो त्यावेळी तुमच्या का गांडीला एवढी मिरची लागते बे हरामखोरांनो? तुम्ही नक्की आमचेच आहेत की काय? तुमचं डी एन ए पण टेस्ट करावं लागेल आम्हाला. छत्रपती शिवरायांनी म्हणल्याप्रमाणे ते थेरी आम्हाला माहीत आहे, स्वकीयांचा अगोदर बंदोबस्त करावंच लागते, ते ते बरोबर आहे. पण ज्यावेळेस तुम्ही तिथं जाऊन अरे मान ना मान मैं तेरा मेहमान, किती दिवस किती हुजरे, तुम्ही तो व्हिडिओ बघा मित्रो, जरांगे साहेब असे बसलेत, नेता असा बसलाय, चेहरा बघा नेत्याचा काय फिलिंग्स आहेत बघा. गुलाम हा गुलामच असतो आणि त्या नेत्यांनी स्वतःच्या ह्या येड्या कुत्र्यांना जरा आवर घालून ठेवावा आणि कुणाशी बोलतोय काय बोलतोय हे जरा नीट लक्षात ठेवावं त्या माणसांनी. हे धमक्या बिमक्या हे हे राजूभाई थाटे हे फार लांबची गोष्ट आहे, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, तो वेगळा विषय आहे.
तुमची तर मी सुद्धा बोलावं तुमच्या एवढी लायकी नाही. तुमच्यावर मी बोलावं हे तुमची एवढी सुद्धा लायकी नाही. पण हे जरा कधी कधी जास्तच होतं ना की जखम वेळीच दुरुस्त केलेली बरी, म्हणून हा सोशल मीडियाच्या माध्यमातून इथल्या स्वयंघोषित गळ्यात असा निळा पट्टा रुमाल गुंडाळून जे समाजाची दलाली करायला जागोजाग आज फिरत आहेत ना, आम्हाला माहित नाहीत तुमचे कारनामे काय आहेत. उगा आपल्यात वाद नको म्हणून आम्ही ह्या विषयावर बोलत नाही आणि तुम्ही पार डोक्यावर बसून कानात मुताय लागले आमच्या. हे अजिबात चालणार नाही. अरे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी स्वतःला संघर्ष योद्धा म्हणून घेता ना भाऊ, आजपर्यंत मी सांगतो तुम्ही साडेतीनशे प्रकरणाबद्दल सांगताय, आम्ही वाचा फोडली, हे केली ते केली. किती ह्या प्रकरणाला तुम्ही न्यायालयीन लढा दिला, किती न्यायालयीन लढा लढवून हे प्रकरण निकाली लावलेत हे पण सांगा ना. अरे तुमचा धंदाच आहे तिथं जाणे, स्टंट मारणे, पब्लिक स्टंट करणे, हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, हम इसको मारेंगे, खबरदार या पुढे सहन करणार नाही. हं? याच्यामुळे होतंय काय की तुमच्या ह्या वागण्यामुळे, ह्या चेतावणीखोर बोलण्यामुळे अरे कितीतरी शेकडो पोरावर गुन्हे दाखल झाले रे शिकणाऱ्या. तुमच्या ह्या वागण्यामुळं, बोलण्यामुळं जे इथला भाबडा समाज आहे ते तुमच्या प्रलोभनाला, तुमच्या बोलण्याला, चिथावणीखोर बोलण्याला बळी पडून अनेक शिक्षण शिकणाऱ्या पोरावर गुन्हे दाखल झाले. आणि तुम्ही कोणतं प्रकरण न्यायालयीन निकाली लावले किंवा न्यायालयीन त्या प्रकरणाचा छेडा लावला हे तरी सांगा. अरे तुम्ही गावात जाता फक्त भाषण देणे निघून येणे आणि ह्यानंतर जर असं झालं तर खबरदार मी हे करीन ते करीन. अरे कुणाला सांगताय भाऊ हे? बस झाला ना एकच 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 स्टंट. हा, तिथं जाणे, तिथं त्या गावातल्या चार लोकांना शिव्या देणे. अरे तुम्ही शिवा देऊन निघून येता, एखाद्या गावात प्रकरण झालं तुम्ही जाता तिथं शिवा देता आणि निघून येता, पण तिथं राहणाऱ्या पोरांना, तिथं राहणाऱ्या माणसांना, जनसामान्यांना काय त्रास होतो ना ते त्यांना माहिती आहे. तुमचा स्टंट होतो, तुमची चाटोगिरी होते, तुमची भडवेगिरी पोटगिरी होते, पण तिथल्या स्थानिकच्या माणसाला राहायला त्रास होतो, हे लक्षात ठेवा. आणि या मी हे सगळं जबाबदारीने, अत्यंत जबाबदारीने भीमराज सेनेचा प्रवक्ता म्हणून बोलतोय. आणि यापुढे जर इथल्या कोणत्याही हरामखोरांनी अशा धमकी वजा धमकावण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही बोलणार नाही भाऊ, आम्ही बोलत नसतो. ओ खुद की जिम्मेदारी स्वयं ले, बस एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर सांगत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.